हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि इथं बघा, सकाळचे आता वाजले 6 आणि बाहेर किती छान आवाज येतोय ना. बाहेर नारळ आणि जांबाचे झाडं आहे ना, त्याच्यावरती वेगळे वेगळे पक्षी बसून इतका सुंदर आवाज काढतात ना सकाळी सकाळी. मला खूप आवडतं त्यांचा आवाज ऐकायला. आणि म्हणून मी काय करते, आंघोळ करून आले का लगेच बाहेर गॅलरीमध्ये जात असते. आंघोळ वगैरे झाली माझी आणि आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझा चालू आहे स्वयंपाक, तर पीठ वगैरे भिजून घेते, कारण की मला जायचं आहे आज माहेरी. आमचं अचानकमध्येच ठरलं जायचं आणि का ठरलं हे तुम्हाला समोर सांगतेच मी. इथं ननंदबाई सकाळीच आल्या राखी बांधायला.
मला बी ऐकून येत आता एवढं. हा.
साईडने गाडी काढली का?
ते कुठं खाते कोणी एवढं? शुगर तर आहे.
माझ्या.
ये बाहेर नंतर
हा,
दिवा त्याच्यात राहू दे, ते काय घेऊन जाते.
हा, नाही, इथंच राहू दे.
इथंच राहू दे.
ताट कशाला नाही?
हा, ताट आल्यावर वाहून दे. चहा पिऊन जाय बा.
आजूबाजूची राखी ठेवली हो.
दे इकडे ती साडी.
एक वाजच करे म्हणते म्हणलं. म्हणलं आपलं तर काय काय तुम्ही
तिला हळद कुंकू दे,
सकाळीच राहते.
आमच्या इकडं अशी पद्धत आहे, नवीन साडीची घडी मोडली ना तर अगोदर हळदी कुंकू देतात त्या साडीला.
पाय छान दिसला. बघून दे ना. पाय ना जार शावणी दिसत.
दिसू राहिलं नाही काय मला इथून दिसू राहिले मी.
आता तिने साडी घातली ना नवी, आता तिला मी हळदी कुंकू देते. आणि मी काही आज साडी घातली नाही, कारण की साडी घातल्यावरती मला लवकर लवकर काम पण करता येत नाही. बाहेर पण खूप पाऊस चालू आहे.
ती देवीला असं.
तुमच्या घरी कोण राहिलं?
काय देवीला देवीला देवीसाठी लावत आहे.
असं आहे का?
इथं ननंदबाईला वाटी लावलं आणि इथंच आहे ती राहायला, जास्त दूर काही नाही आहे, फक्त अर्धा किलोमीटर इतकं लांब आहे तिचं घर. आणि मला पण लवकर लवकर आवरून जायचं आहे, कारण की काय झालं, मला आईचा फोन आला होता आणि माझ्या वडिलाचा शुगर आहे ना एकदम लो झाला होता, म्हणजे बिलकुलच साखर राहिली नव्हती. ते काय करतात, रामदेव बाबाच्या गोळ्या घेतात 2 आणि आपलं दुसरं मेडिशन ते पण घेतात, शुगरचंच आहे ते पण गोळ्या वगैरे. आणि हा खूप मोठा डोस झाला त्यांच्यासाठी. आणि जेवण पण त्यांचं खूप कमी प्रमाणामध्ये, जास्त काही ते जेवत नाही आणि दुसरं पण काही गोड खात नाही, म्हणजे जेवणाद्वारे पण त्यांच्यामध्ये शुगर चाललं नाही आणि असं पण काही गोड खात नाही, त्याच्यामुळे त्यांचा शुगर आहे ना एकदम लो झाला होता, म्हणजे ते अर्धे कोमातच गेले होते समजून घ्या, कारण की त्यांच्या पापण्या पण हलत नव्हत्या आणि एक सारखं ते असं टकर टकर बघत होते आणि हातपाय तर बिलकुल हलत नव्हते. कारण की माझ्या आईना उचलण्याचा प्रयत्न केला ना तर माझ्या आईकडून पडले ते खाली, तरी पण त्यांनी आऊ काहीच केलं नाही. मग आईने काय केलं, त्यांच्या शेजारी डॉक्टर आहे ना त्याला बोलवलं आणि मग त्यांनी सांगितलं यांचा शुगर एकदम लो झाला आहे म्हणून एक वाटी भरून साखर दिली, खडी साखर दिली. तेव्हा कुठं त्यांना थोडंफार कळायला लागलं आणि मग लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आता थोडं बरं आहे त्यांचं, पण अजून हातं पाय वगैरे अजून कापताय असे लटलट एकदम. म्हणून आमचं ठरलं आहे आज जायचं, कारण की एकदा आपल्या डोळ्यानं बघून आलं ना तर मग आपल्याला समाधान वाटतं. ज्याला पण शुगर आहे ना त्यांनी आपलं शुगर वाढू पण द्यायचं नाही आणि कमी पण होऊ द्यायचं नाही. प्रत्येक 3 महिन्याला न चुकता शुगर चेक करायचं. मला आतापर्यंत वाटत होतं देव नाही आहे, पण आता मी म्हणत नाही देव आहे. चला तर मी आता आवरून घेते.
हे बघा, खूप पाऊस चालू आहे इकडं आणि मला आवरता आवरता 12 वाजलेत आणि आता निघालो. आणि मी काही कपडे वगैरे काही चेंज केले नाही, त्याच कपडेवरती निघले आता. चला तर आता तिथं गेल्यावरती तुम्हाला भेटते.
हे राख्या आलं.
बसल्या बसल्या गपचूप.
तीच आहे सोप्यावर. मी आणते घेऊन. असं खेळू राहिला.
नाही
पडल.
दमून खा, नाही तर खाली ठेवून खा.
सांडल ती काली होऊ राहिली ना,
तुम्हाला खायचं
सांडवलं सांडवलं सांडवलं.
कळतच नाही.
तुम्ही खाऊ घाला.
वर.
तुम्ही तुमच्या हाताने खाऊ घाला.
तुम्ही खाली ठेवा ना इथं.
तू खाऊ घालशील ना, बस. बस.
मी त्याच्या हातानं खाते ना ती.
नाही, ते हात थरथर करू राहिले ना.
हम्म.
घालू खाऊ.
नाही नाही, ते असं खाते.
काय रे?
हे खातो आहे.
बस बस.
तो मानते का?
नाही, नंतर.
बसले बसले गेम खेळल्यावर कर ना.
तो नंतर काही तुम्ही खा.
काय ते?
गेम खेळ, अभ्यास करीत होता.
ते अजून जरा लट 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 लट.
गेम खेळल्यावर म्हणलं तुला मी आता मग
पंचमीपासून आहे ना, मी आलं ते म्हणे हे दुखत आहे, हे दुखत आहे, हे गोळ्या खायच्या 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 झालं ज्यादा.
तोंड दिसत नाही.
हा.
हे पाय बी सुजते.
तोंड बी सुजेल वाटायला खरं.
ते ताप गिप इतकं असतं.
कोमातच गेल्यावानी तुम्ही नाही, मी झोपला होतो.
जमन नाही त्यांना.
हे नाही झोपेल.
हम्म, हम्म.
तुम्ही बी त्या इतक्या कशाला गोळ्या खायच्या त्या?
नाही नाही, गोळ्या मी बऱ्याच दिवसांनी खातो.
नाही, बऱ्याच दिवसांनी खाते, पण शुगर नव्हतं मग तुमच्या अंगामध्ये जेवण नव्हतं ना.
ते म्हणते चांगली आहे, चांगली आहे, चांगली म्हणून म्हणूनच इथं आलं ती.
ते शुगरनं काय होतं, नियंत्रणात होती ती गोळी, पण कशी शुगर कमी होऊन गेली ना सगळी. अशी
तसं नका करू आता, दोन त्या गोळ्या बंदच करून टाका आणि एकच गोळी चालू ठेवा नुसती दवाखान्याची.
नाही, ते ती गोळ्या आहे ना, ती एकच गोळी चालू
मेडिकलच्या चालू ठेवायला सांगितलेली.
घे इकडं तोडून दे.
सगळं बरं.
आणि इकडं कापून देते ती.
दमूनच नाही ते.
उद्या काय करायचं ते परवा दिवशी.
तुम्हीच खाऊ घाला ना, मामी पण तुमच्या हाताने काहीतरी काय.
नाही नाही,
तोडून दे नुसतं.
नाही तुटत नाही का ती?
ते फ्रीज मध्ये हे झालं वाटतं ते.
कसं?
थंडी झाली फ्रीजमध्ये लई.
दे इकडं.
फ्रीजमध्ये जास्त थंडी झाली असेल त्याच्यामुळे.
आणि मी तोडून देते.
तुटलं का?
तू बी
तुटलं म्हणलं ना.
तर शुगर फ्री झाली.
मग आता घरात एक सुद्धा कशाला बसलेला आहे.
बस बेंड तुकडे कर.
त्याला म्हणलं मिसळ पाव खाते तुम्ही जेवा ना.
नाही, ते नाही खात. नसा नंतर काय जाणे का डुग्गू आज
कुठं?
तुम्हाला?
नाही, मम्मी जाणार आहे ना.
तू
नाही, मी नाही चाललो.
नाही का? बरं आहे, तू राय. काही अडचण आली तर.
कसा ना.
10 वाजता.
फोन याच्यात टाकत होते चष्म्याच्या म्हणत होते मला झोपायला जायचंय.
त्या डोळ्याचंच बी वाटत मला एवढ्या दिवस नंतर.
कोणती बांधतो?
कोणती बी चालेल.
चांदीची तर सोन्याची.
तू मला सांग ना.
नाही, कोणती बी चालेल.
नाही, तू सांग.
इकडं चालू केला आहे भावजाईनी स्वयंपाक. तर तिला म्हटलं होतं स्वयंपाक वगैरे काही करू नको, आम्ही जेवण वगैरे करून आलो आहे. तरी पण तिनं केला. आम्ही.
काय ऐकलं काय बाई?
नाही, मला म्हणत होता असं. रिकामं बसल्या बसल्या टेन्शन येईन म्हणून <laughs> म्हणून नाही सांगितलं म्हणलं.
त्यांनी टेन्शन घेतलं.
तर मग ते म्हणे हाव का? म्हणलं हा. तर म्हणे काय झालं तर काय नाही म्हणे. अरे कसं काय? मग म्हणलं मला काय म्हणत काही टेन्शन घेतलं असं म्हणलं काय नाही, तेच तेच त्याला माहिती. बाप पापड तर लय मोठे झाले ते.
आता लागून
गडंग नेरच झाला ते एक.
गुलाबी लय आवडते ते. मग एकदा पाहिलं का मागत राहते. अजून कोणी आलं मग जास्तच माग.
खाय ना हो.
आताच खाल्ली मी तिथं.
हं?
आताच खाल्लं तिथे.
होय.
भजे पुढे पापड
माहिती असं खाल्लं असतं ना गरम गरम.
आता खायचं काम नाही का मग? आता खायचं काम नाही.
संध्याकाळीच बघू.
मम्मी करीन ना अजून घरी आता.
अहो आज कुठं करेन मग मी आता? आज आम्हाला इथे जेवण आहे.
हं?
तिकडचे यायचे का पापड?
कसे आहे ते? काळे आहे का?
हं? हा हा.
काळे आहे? हा, मग आवडते मला.
काळे दाखवते ना. काय म्हणतात माहिती आता ते?
हां.
बिबडे बिबडे.
बिबळे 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 असतात.
भाजून खा म्हणे एकदा.
हम्म, हम्म. आवडते मला.
आवडते का मग त्याला?
हो, द्या आधी.
हा. ते लई शेगडीवर भाजून भाजी लागते तुला. काय मला बाजार जागा नाही.
कच्चे नाही खाल्ले जात का ते?
हा, कसं करत असतात पापड तिथे खारुडी.
कच्चे बी खाते त्या बाया भिजू घालत्या गुळात संग खाते.
म्हणजे पापड आहे का ते?
हा.
मला वाटलं खारुड्या.
हम्म.
डबा भरून.
पापड तिथे खारुडी.
त्या बाया भिजू घालत्या गुळा संग खाते.
म्हणजे पापड आहे का ते?
हा.
मला वाटलं खारुड्या.
हम्म. डबा भरून. चांगलं आहे ना?
खाऊन पाहिलं का एखादं?
नाही बाई, मी नाही खात.
ती तळून ये.
ते पाहून बघते बिंबळे.
हे छान असून बाई, हे बरं दिसलं बाई जिरे बिरेवाला.
ते अगं ती जेवढीच करते ते.
आणि हे काय काळं?
भाजून खाते ते.
हे उडदाच पापड आहे.
मी उडदाची वाट खायची पण.
हा मग माझ्या पिशवी आली.
कॅरी बॅगमध्ये बांधा.
बसली ती इथं मांडू दुकान.
किंचित.
तांदूळ चिकटा झालं का?
थांबा, लागलंच नाही.
मी नेलं.
तुम्ही कशा?
21 कॉल झाले मम्मी 9 तारखेचे.
21 अजून टाका ॲड करा.
ऑप्शन बस, लय मोठं होऊन जाईल.
कुंकू लागलं थोडंसं इथं.
लय मोठं होऊन जाईल.
एकच दाणा खा खा खा. आला टाक. चांगली रक्षा करायची.
आगच करीत आले पहिले.
आता नाही जास्त करा.
बरं.
तलवारी घेऊन टाक मागून. अटॅक केला खाणच.
आधी राखी बांधते का?
हा, आणि मगच ओवाळते ना. तुम्ही कसं करताय?
हां, ओके, बाय.
बाय.